विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने प्रचाराची रणधुमाल सर्वोत्तर राजकीय पक्षांकडून सुरू आहे एका पक्षाचा उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ मूर्तिजापुरात येणार असल्याने संबंधित निर्माण नये या उद्देशाने सदर रोडची रस्ता दोष दायित्व कालावधीत असल्याने मरम्मत करण्यात आली परंतु शहरातील काही प्रसार माध्यमांचा विघ्न संतोषी पत्रकाराकडून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माथ्यावर खापर फोडण्याचा प्रयत्न केला सदर पत्रकारांनी संबंधित विभागाचे कुठल्याही प्रकारचा संपर्क माहिती अथवा विचारणा न करता आर्थिक फायदा करणाऱ्याच्या उद्देशाने सार्वजनिक बांधकाम विभागाला बदनाम करण्याचे कट कारस्थान केल्या गेल्याचे पत्रकार परिषदेत सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागी अभियंता आर डी नवलकार यांनी माहिती दिली राज्यात सर्वत्र आद, आदर्श आचारसंहिता सुरू असताना सार्वजनिक बांधकाम विभागाने रस्त्याची डागडुजी संदर्भात काही वृत्तवाहिनीवर सार्वजनिक बांधकाम विभागाची बदनामी करण्याचा एक कळस जणू मूर्तिजापूर शहरात रचला होता याबाबत आपण आहोत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत मूर्तिजापूर कारंजा या रस्त्याचे किलोमीटर पन्नास दोनशे ते बावन्न झिरो झिरो मुख्यत्वे हा भाग उद्यान पुला पासून तर ते पूर्ण आपल्या नॅशनल हायवे पर्यंतचा भाग येतो तर ह्या भागाचा हे भाग हा भागाचं काम जुलै बावीस मध्ये मंजूर झाले होते आणि त्याची ऑर्डर निघाली सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीसला या कामाचे डांबरीकरण मे दोन हजार तेवीस झाले होते आणि आमच्या करारनाम्याच्या अटीनुसार डांबरीकरण पूर्ण झाल्यानंतर दोन वर्षाचा दोष दायित्व कालावधी राहतो म्हणजे मे दोन हजार पंचवीस पर्यंत कंत्राटदारास त्याच्या स्वखर्चाने रस्तेची डागबुजी जे खड्डे पडले ते खड्डे भरणे किंवा इतर अनुषंगिक बाबी जे असतात ते त्याला सोळ पूर्ण करून द्यावायचे असतात तर मध्यंतरी ह्यावर खड्डे आम्हाला आढळून आले आम्ही त्यांच्याकडून जवळपास समजा एक दीड महिने अगोदर एम पी एम चे काम केले म्हणजे के हो ते मोठी गिट्टी चाळीस एम एम ची गिट्टी राहते आणि त्यावर डांबर राहते आणि तो गुळगुळीत थर नसतो गिट्टीचा वरून सुरी राहते ते थराचे काम पूर्ण झाल्यानंतर लगेच पावसाची सुरुवात झाली तर त्याला सिलिंग केल्या हो काही गेलं नव्हतं म्हणजे कार्पेट आणि सिल्कोट त्यावर टाकण्यात आला नव्हता पाऊस संपल्यानंतर त्यावर दोष दायित्व कालावधीमध्येच कार्पेट सिलकोटचे काम नुकतेच करण्यात आले त्यामुळे बाकीच्या काही कोणी चॅनलने काही कोणती बातमी टाकली असेल किंवा कोणत्या मनस्थितीनुसार त्याने बातमी टाकली किंवा कोणतीही प्रतिक्रिया सार्वजनिक बांधकामाची न विचारात घेता किंवा कोणताही एखादा फोन न लावता त्या बातम्याचा सपाटा त्यांनी चालू केला परंतु त्या बातम्यामध्ये काही तथ्य नाही आहे कंत्राटदाराने सदर काम त्याच्या कामाच्या दोष दायित्व कालावधीमध्ये केलेले आहे हे नवीन कोणतेच कामने जुनेच काम आहे दोष दायित्व कालावधी केलेले डाग डुजी ठीक काय काय येता आता हा बातम्या टाकण्याचा प्रश्न हा त्या त्या न्यूज चॅनल वाल्यांचा आहे सोशल मीडियावर बदनामी करण्याचं हे काम सुरू आहे परंतु सदर बातमीचा कोणतीही बातमी एकतर्फी न राहता त्याचा पहिल्यांदा त्या विभागाशी त्यांचा मजा प्रतिक्रिया घेतली पाहिजे म्हणजे समजून घेतलं पाहिजे की बाहे का का का। हे काम करण्यात आलं काम करण्यात आलं किंवा याच्या मागे काही उद्देश आहे का परंतु हे जर डागरूचे दोष दायित्व कालामधील काम असेल जुनेच काम आहे त्यामुळे याच्यामध्ये कोणताच राजकीय हेतू नव्हता जनसुविधेसाठी हे काम कंत्राटत करणार विदर्भ अकोला सीई News न्यूज देश प्रदेश ताजा तरी खबरों के लिए एन न्यूज को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर